हर्सुल येथे हरसिद्धी यात्रेनिमित्त झालेल्या भव्य कुस्ती स्पर्धांची सांगता आज झाली असून यामध्ये वर्ल्ड चॅम्पियन मिर्झा इराणी तसेच भारत केसरी, महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर हे दोन मल्ल शेवटच्या कुस्तीचे विजेते ठरलेत.
काल सायंकाळी झालेल्या हर्सुल येथील कुस्ती मैदान चांगलेच गाजले. या आखाड्यावर काल पहिलवानांसोबत राजकीय पैलवान देखील उपस्थित होते. या मैदानावर काल विद्यमान खासदार संदीपान भुमरे, माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड, आमदार विलास भुमरे, माजी महापौर बापू घडामोडे, माजी उपमहापौर विजय अवताडे, हर्सुल पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक स्वाती केदार यांची उपस्थिती होती. सकाळपासूनच हर्सुल येथील आखाड्यामध्ये कुस्तीचे डावपेच सुरू झाले होते. अगदी तीन वर्षापासूनचे पहिलवान या आखाड्यामध्ये आपली ताकद आजमावताना दिसून आले. काल झालेल्या कुस्त्यांच्या सामन्यामध्ये महिला पैलवान यांनाही मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. रात्री दहा वाजेपर्यंत कुस्त्यांचे डावपेच सुरू होते. अगदी अटीतटीच्या लढाईमध्ये इराणचा मल्ल वर्ल्ड चॅम्पियन मिर्झा इराणी तसेच हरियाणाचा धिप्पाड शरीरयष्टीचा मल्ल शेरा गुर्जर यांच्यामध्ये अटीतटीची लढाई झाली. यामध्ये मिर्झा इराणी विजयी झाला. त्याचप्रमाणे भारत केसरी हर्षवर्धन सदगीर तसेच उमेश मथुरा यांच्यात झालेल्या लढतीत हर्षवर्धन सदगीर याने उमेश माथुरला आसमान दाखवले आणि विजेतेपद पटकावले. आजच्या कुस्त्यामध्ये माजी नगरसेवक पूनमचंद बामणे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. यावेळी हजारो कुस्तीप्रेमींनी उत्स्फूर्त आपला सहभाग दर्शवलाय.